आज सगळ्याच माझ्या मैत्रिणींनी इथे खूप छान वक्तव्य सादर केलं, म्हणजे वक्तव्यच होतं ते, आपण त्याला भाषण वगैरे नाही म्हणू शकत. आणि ते सगळं कशामुळे झालं, तर आज आपल्या ह्या ज्या सावित्रीबाई फुले यांनी जो संघर्ष केला आणि आपण हे वेगवेगळे दिवस साजरे करत असतो, तर त्याचं काहीतरी कारण असतं, त्याच्या मागे काहीतरी उद्देश असतो. उगाचच आपण असं दरवर्षी करतात म्हणून असं नसतं. तर एकतर आपला इतिहास आपल्याला माहीत असायला पाहिजे, असं आपले बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे आणि आपणही ते म्हणतच असतो की आपला इतिहास जर आपल्याला माहीत नसला तर आपण आपलं भविष्य सुधारू शकत नाही. आताच आपण 1 तारखेला बघा शौर्य दिन साजरा केला. मग तो शौर्य दिन साजरा केला तर त्यांच्यामध्ये असं धैर्य किंवा असं का निर्माण झालं, तर ते गुलामगिरीमध्ये खितपत पडलेले होते आणि त्यांना तो जो त्रास झाला तो नम्रपणे ते सहन करत होते, त्यांना काही कळत नव्हतं. पेशवाई त्या काळात त्यांना जे त्रास देत होते, सगळ्यांनाच गुलामगिरीमध्ये अडकवून ठेवलेलं होतं. आणि मग हळूच जेव्हा त्यांच्या लक्षात आणून दिलं गेलं की हे जी गुलामगिरी आहे, हे जे यांचं वर्चस्व आहे, कुठेतरी आपण हे नष्ट करायला पाहिजे, आणि ती शक्ती मग त्यांच्यामध्ये निर्माण झाली. अशीच शक्ती हे संघर्ष हा काही असं म्हणजे एकदम असं लगेच त्याच्यावर सोल्युशन काढलं म्हणजे संपून जाणारी गोष्ट नाही आहे, ती वर्षानुवर्षे चालत असणारीच गोष्ट आहे, ती कधीही संपणार नाही. ती त्या काळातही संपली नाही, आजही आपल्यालाही संघर्ष करावाच लागतो. त्या काळातही त्यांना त्या गुलामगिरीतून बाहेर पडण्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागला. त्यानंतर बाबासाहेबांना आपल्याला बघितलं आपण, त्यांना तर पाण्यासाठी म्हणजे त्या काळात त्यांना पाण्यासाठी, सामान्य जीवन चांगलं जगण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागला. आपणही आपला संघर्ष हा वेगळ्या प्रकारचा आहे, आपल्याला पाण्यासाठी जेवणासाठी वगैरे नाही, पण आपलाही संघर्ष सगळ्यांना माहिती आहे कशा प्रकारचा आहे, म्हणून आपण समाजामध्ये वागतोय, राहतोय, त्यावेळेला कशा कशा गोष्टींना आपल्याला फेस करावं लागतं. आपल्या नंतरही कोणीतरी येतील, आपल्या नंतरच्या पिढीला पण काही ना काही संघर्ष सुटणार नाही. मग हे दिवस जे साजरे आपण करतो तर त्याचं महत्त्व आपल्याला एवढ्यासाठीच की आपल्याला त्यांनी केलेला जो संघर्ष आहे तो आपल्याला कळला पाहिजे की त्या संघर्षातून ते कसे बिकट परिस्थितीतून बाहेर आले. आता सगळ्यांनी सांगितलं बघा, आपल्या राजश्री ताईंनी सांगितलं, बनसोडे ताईंनी पण सांगितलं, ह्या मुलींनी पण सांगितलं की किती छान प्रकारे त्यांनी स्वतःला वेगवेगळ्या आता शेणा मातीचं ते सगळं मारा सहन केला आणि त्याच्यातूनही त्या बाहेर पडल्या. बरं, शिक्षण घेताना त्यांना एकट्यांना फक्त त्यांच्या म्हणजे नवऱ्याने फक्त शिकवलं, बाकी कुठलाच आधार नव्हता, पुस्तकही मिळत नसायचे त्यांना, तरीसुद्धा पाठीवर त्या मुलींना त्यांनी शिकवलं आणि स्वतः सुद्धा त्या लेखिका बनल्या, चांगल्या कवयित्री बनल्या, चांगल्या लेखिका बनल्या. त्यांनी संत वाङ्मय तयार केलं, त्यांनी स्वतः व्याकरणाचा अभ्यास केला आणि व्याकरण लिहिलं. सुबोध रत्नाकर म्हणून त्यांचं व्याकरणाचं एक पुस्तक आहे, ते MA मराठीच्या मुलांना सुद्धा वाचाय म्हणजे अभ्यासाला असतं, त्याच्यावरती प्रश्न उत्तर असतात बघा. एवढा त्यांचा वाङ्मयाचा अभ्यास होता. आणि अशा ह्या आपण नुसतं आता मी 2-3 दिवस झाले एक रील व्हायरल व्हायरल होते सोनाली कुलकर्णी, त्यांनी सांगितलं की आपण आहे ना छान साडी नेसून या, मराठी साड्या नेसा आणि कपाळावर चिरी लावा वगैरे. हे एवढंसं केल्याने खरोखर आपण माता म्हणजे सावित्रीबाई बनू शकणार आहे का? नुसतं तेवढं केल्याने किंवा ज्ञानाची ज्योती आपल्या अंगणासमोर पेटवा एवढंसं केल्याने, मी कुणाला नाव म्हणजे त्यांच्या, पण त्यांचा विचार तुम्ही अवलंबा, त्यांचा संघर्ष तुम्ही बघा आणि तशा संघर्षातून बाहेर पडण्याची तुमची पण ताकद तुमच्यामध्ये निर्माण करा, हे महत्त्वाचं आहे. आपण नुसती आडवी चिरी लावून तिथे फोटो काढलं आणि सेल्फी टाकले आणि झाला व्हिडिओ व्हायरल झाला, खूप लाईक्स मिळाल्या म्हणजे झालं का? म्हणजे सावित्रीबाईंची जयंती साजरी झाली असं आपण म्हणू शकतो का? तर नाही. आपण आपल्या मुलींना सुद्धा त्यांचा हा जो त्यांचं जे कार्य आहे ते कार्य आपण स्वतः समजावून सांगितलं पाहिजे. त्यांना छोट्या छोट्या पुस्तकांमधून त्यांना गोष्टी शिकवा आणि अशा प्रकारे त्यांना आपण आपली स्वतःची पण प्रगती करून घ्या. मला फक्त एवढं सांगायचं होतं की त्यांचा संघर्ष हा आपल्या लक्षात राहिला पाहिजे आणि म्हणूनच आपण हे दिवस साजरे करत राहिले पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद मालिनीताई. आपण सांगितलं ते अगदी योग्य आहे की आपण महापुरुषांच्या जयंती साजरी करण्याचं कारण हेच की आपल्यालाही त्यांच्याबद्दल माहिती मिळायला पाहिजे नवनवीन, किंवा त्याचबरोबर आपण येणाऱ्या आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा त्या माहितीबद्दल अवगत केलं पाहिजे की आपले आधी जे महापुरुष होऊन गेले त्यांनी काय काय आपल्यासाठी बलिदान केलेलं आहे, त्यांची माहिती त्यांना.